नमस्कार, Sonal's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मिस्टरांचा टिफिन, मुलांचे टिफिन ह्याच्यासाठी एक मी तुम्हाला घरगुतीच मसाल्यामध्ये अगदी आपल्या घरात जे उपलब्ध असतात मसाले त्याच्यामध्येच छान अशी फरसबी बटाटा भाजी बनवून दाखवणार आहे. तर चमचमीत अशी ही भाजी खायला देखील खूप छान लागते. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. तर आपण सुरुवात करायची आहे फरसबी बटाट्याची भाजी बनवायला. गॅसवरती कढाई ठेवलेली आहे. आपण तीन ते चार चमच तेल टाकायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. पाव चमच मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडले. ह्याच्यामध्ये आपण एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकायचा आहे. पाच सहा पानं कढीपत्त्याची टाकूया. कांदा छान आपण तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्याला हलकासा सोनेरी रंग आला पाहिजे इतपत आपण कांदा छान असा मऊ शिजून घ्यायचा आहे. कांद्याला छान असा सोनेरी रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकता, आणि शिजलाय देखील छान मऊ झालेला आहे. तर एक मोठ्या आकाराचा मी टमाटर बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकूया आपण. टमाटर लवकर शिजण्यासाठी चवीनुसार आपण मीठ टाकायचं आहे. टमाटर मऊ होईपर्यंत आपण शिजून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता टमाटर छान मऊ शिजून घेतलेलं आहे. थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर परतून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये पाव चमच हळद टाकायची, एक चमच धने पावडर टाकूया, एक चमच मालवणी मसाला टाकत आहे मी. तुमच्या घरात कोणताही साठवणीचा मसाला असेल तुम्ही टाकू शकता. आणि हे सगळे मसाले आपण छान मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले करपू नये म्हणून आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे छान आपण परतून घ्यायचं आहे. तर मसाला तुम्ही पाहू शकता मी दोन मिनटं छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे. तर आता याच्यामध्ये मी एक मोठ्या आकाराचा बटाटा घेतलेला आहे, त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत, तो टाकूया. छान मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊया. बटाटा व्यवस्थित अगदी मिक्स झाला पाहिजे. आता मी दोनशे ग्राम फरसबी घेतलेली आहे, ती मी अशी बारीक कापून घेतलेली आहे. धुवून मी स्वच्छ चालणीवरती पाणी नितळत ठेवली होती, ती टाकूया आपण ह्याच्यामध्ये आणि छान अशी मिक्स करून घ्यायची. तर भाजी छान आपण मिक्स करून घ्यायची. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूलाच बेल आयकॉन आहे तिला देखील क्लिक करा, त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचे अपडेट मिळत राहील. आणि तुम्ही कोणत्या शहरामधून माझी रेसिपीची व्हिडिओ बघता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर एक लाईक जरूर करा. भाजी छान मिक्स झालेली आहे. आपण झाकण ठेवायचं आहे दोन मिनटांनी एक वाफ काढायची.
दोन मिनटं झालेले आहेत, आपण झाकण उघडूया. छान बघा तुम्ही भाजी आपण छान मिक्स करून घेऊया. आणि आता भाजी शिजण्यासाठी आपण थोडंसं अगदी त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी याच्यामध्ये थोडंसं बघा हातावरती पाणी घेत आहे. तुम्ही पाहू शकता मी किती पाणी घालत आहे ते. बस पाणी घालायचं आहे. छान आपण भाजी मिक्स करून घ्यायची व्यवस्थित. आणि आता झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनटासाठी छान आपण भाजी शिजून घ्यायची आहे. तर पाच मिनटं झालेली आहेत. मी मध्ये मध्ये दोन ते तीन वेळा झाकण उघडून भाजी मिक्स केली होती. तर छान अशी भाजी बघा झालेली आहे. मिक्स करून घेऊया. आपण बटाटा शिजला आहे का तो बघायचा आहे. चम्मचमध्ये मी बटाटा घेत आहे. सुरीने तोडून बघूया. बटाटा छान शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला बोटाने पण तोडून दाखवते. बघा छान बटाटा आपला शिजलेला आहे. वरून थोडी कोथिंबीर टाकूया, मिक्स करूया आणि आता गॅस बंद करायचा आहे आणि भाजी काढून घ्यायची. तयार झालेली आपली चमचमीत अशी फरसबी बटाट्याची भाजी. तर तुम्ही नक्की घरी करून बघा आणि तुमची कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मी कशी बनवली हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला माझी फरसबी बटाट्याची भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर जरूर करा. तर पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीच्या व्हिडिओबरोबर. धन्यवाद.